तर बघा मैत्रिणींनो, नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो संक्रांतीचा आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. आता या भोगीच्या दिवशी आपण मस्त तीळ लावून बाजरीची भाकरी करतो आणि ह्या हिवाळ्यामध्ये ज्या ज्या भाज्या असतात त्या भाज्या सर्व मिक्स करून आपण झणझणीत चमचमीत अशी भाजी करतो. तर त्या भाजीला बऱ्याच ठिकाणी खूप वेगवेगळी नावं आहेत. shengsola bhaji, mix भाजी किंवा खेंगट भाजी, भरपूर प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा करतात सुद्धा ह्या भाज्या. अगदी मस्त झणझणीत चमचमीत आणि चवसुद्धा त्याची एकत्र सर्व भाज्या असल्यामुळे खूप मस्त चव येते. आपण याच प्रकारे आता ही भाजी करणार आहोत, मस्त अशी सुकी भाजी. आपण ही भाजी केली तर डब्याला सुद्धा देऊ शकतो आणि घरीसुद्धा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो. आणि हीच भाजी आपण थोडंसं पाणी घातलं तर थोडीशी रबरबीत किंवा पातळही करू शकतो. चला तर मग ही भाजी कशी करायची ती बघूयात. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा आता ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत तर आता मी तुम्हाला सर्व भाज्या दाखवते मी कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्यात त्या. तर पहिल्यांदा बघा आता आपण घेतलेला आहे गाजर. तर आता बघा हे जे गाजर आहे हे गाजर आहे, तर त्यातला आतला जो भाग कडक असतो तो काढून टाकायचा आणि वरचा भाग घेऊन आपण बारीक असे तुकडे केलेत. आता हे आहे बोर, तर हे बोराचे आपण छोटे छोटे काप केलेत आणि त्यातलं बी काढून टाकलेत. आता हा आहे घेवड्याची शेंग. आता ही घेवड्याची शेंग बघा अशी असते. तर आपण घेवड्याची भाजी करताना मी तुम्हाला दाखवलं आहे कशी सोलायची ती, पण पुन्हा दाखवते बघा. दोन्ही बाजूच्या कडा काढून टाकायच्या, सोलून बघायचं किडकं आहे का, आणि आता त्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. अशी ही घेवड्याची भाजी आपण शेंगा निवडून घ्यायच्यात. आता बघा हे आहे ह ओला हरभरा. तर हरभऱ्याचं घाटा घाट्याचे जे आहेत त्यातले आपण हरभरे काढून घ्यायचे. नंतर आहे हा पावटा. आता पावट्याची शेंग बघा तुम्हाला मी दाखवते कशी असते, अशी असते बघा, चपटी असते. तर ती त्यातल्या फक्त आपण बिया घ्यायच्यात. तर हा पावटा. आता आता वाटीमध्ये मी शेंगदाणे आणि वांग घेतलेलं आहे. आता राहिले बघा आपला वाटाणा. तर वाटाण्याची शेंग स सगळ्यांना माहीतच असणार आहे. आता त्यातले पण फक्त वाटाणे घ्यायचे. आता हे वाटीत मी पाण्यामध्ये टाकलेले आहेत, वांगे चिरून टाकलेत. तर वांगं घ्यायचं आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये मी शेंगदाणे भिजत घातलेत. अख्खे शेंगदाणे आहेत तर भिजत घालूनच घ्यायचेत. तर आता हे सर्व प्रकारचे मी तुम्हाला बघा दाखवले, ह्या भाज्या आपल्याला मिक्स करून भाजी करायची. तर आता चला ही भाजी आता कशी करायची आपण सुरुवात करूयात.
तर आता पहिल्यांदा या भाजीसाठी आपल्याला पहिल्यांदा वाटण काढायचं आहे. आता या वाटणासाठी बघा आपण पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडेसे तीळ घेतलेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, दोन चमचे खोबरं किसून घेतलेलं आहे आणि एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे. तो मोठा मोठा चिरून घेतला आहे कारण आपल्याला वाटायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. आता हे आपल्याला जे वाटण काढलं आहे आपल्याला आता भाजून घ्यायचं. तर आता मी गॅसवर कढई ठेवली. आता पहिल्यांदा भाजायचं आहे आपण खोबरं. तर मंद गॅसवरती आपण थोडंसं तांबूस रंगावर येईपर्यंत खोबरं भाजायचं आहे. तर आता भाजून झालं आहे, आता आपण काढून घेऊयात. आता त्यानंतर आपण भाजूयात तीळ. ते पण मंद गॅसवरती छान तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचं खरपूस. आता थोडंसं तेल टाकून आपण त्यामध्ये आता भाजणार आहोत कांदा आणि लसूण. त्यातच आपण लसूण टाकायचा आहे. लसणाचा सुद्धा उग्रवास जो आहे तो निघून जातो आणि आलंसुद्धा त्यातच टाकूयात. ते बघा आता तांबूस रंगावर आलं की आपण काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता हा मसाला भाजून घेतला आहे. आता त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये आपण आता ह्या ज्या भाज्या आहेत ना, तर जे आपल्या बिया काढल्यात सर्व ज्या भाज्या आहेत त्या काढायच्या, आपण त्यामध्ये परतून घ्यायच्या थोड्याशा मंद गॅसवरती. तर आता आपण सगळ्या भाज्या टाकतोय, फक्त बोराचे काप आपण टाकणार नाही आहोत, शेंगदाणे आणि बोराचे काप. आता ह्या सगळ्या भाज्या आपण मंद गॅसवरती परतून घ्यायच्यात. तर आता अगदी एक ते दोन मिनिटभर आपण परतून घेऊयात. म्हणजे मऊ झालं की छान असे शिजतात आणि त्याला जो उग्र वास असतो तो निघून जातो. तर आता थोडंसं परतून घेतलं आहे, आता हे भाज्या आपण काढून घेऊयात. तर आता हा थंड झालेला जो मसाला आहे आपण भाजलेला तो आता थोडंसं पाणी घालून आपण अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. तर आता हा भाजलेला मसाला आणि ही कोथिंबीर आपल्याला पाणी घालून बारीक अशी वाटून घ्यायचं. तर बघा आता मस्त अशी बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. म्हणजेच आपला हा मसाला छान असा वाटून झाला. तर आता लगेच आपण भाजीला फोडणी द्यायची. तर आता चमचमीत करण्यासाठी थोडंसं तेल तुम्ही जास्त टाका. आता पॅनमध्ये मी तेल टाकले, नंतर तापलं की तेल तापलं की जिरे टाकले, हिंग टाकलं आहे आणि आता वाटलेला मसाला घालायचा आहे. आता मंद गॅसवरती हा मसाला जो आहे छान असा परतून घ्यायचा आहे. आता मसाला चांगला परतला तरच भाजी छान लागते.
तर आता ज्या जेवढ्या प्रमाणात आपण मिक्स भाज्या घेतल्या तेवढ्याच प्रमाणात हा मसाला आपण घ्यायचा आहे, काढून घ्यायचा आहे. आता थोडंसं परतलं की त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, थोडासा गरम मसाला घालायचा, धने पावडर टाकायची, आपला घरचा काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला तुम्ही टाकू शकता. तुम्हाला हवे असेल त्या तुम्ही मसाला घालू शकता. थोडा मटण मसाला मी घातला आहे टेस्ट छान येण्यासाठी, आणि बेडगी मिरची पावडर, रंगसुद्धा त्याला थोडासा छान येतो. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं जाड मीठ घातलं आहे, कारण थोडीशी अशी आपली भाजी शिजणार आहे त्यामध्ये, त्याच्यामुळं थोडंसं जाड मीठ टाकलं तरी चालतंय, खूप छान चव येते मिठाला. आता परतून घेऊन आपण छान असं त्यातलं पूर्ण पाणी आटू द्यायचं, म्हणजे तेल छान वर आले. आता ह्या भाज्या आपण त्यामध्ये टाकायच्या. आता ह्या भाज्या अगोदरच थोड्याशा मऊ झालेल्या आहेत, शिजायला जास्त म्हणजे वेळ लागणार नाही किंवा जास्त अशा टणक राहणार नाहीत, भाज्या कच्च्या राहणार नाहीत. आता हे सगळं टाकल्यानंतर आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एका गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. भाजीमध्ये कधी पण गरम पाणी टाका शिजण्यासाठी, म्हणजे भाजीची चव पण छान लागते आणि भाजीसुद्धा छान शिजते. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडंसं हलवून घेतलं आहे आणि त्यामध्ये टाकलं आहे पाणी. आता हे सगळं मिक्स करून आपण आता त्यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. आता आपल्याला जशी भाजी थोडीशी जर कोरडी करायची असेल तर पाणी थोडंसं कमी टाका, थोडं रबरबीत करायचं असेल तर थोडंसं जास्त टाका, आणि रश्श्याची जर भाजी करायची असेल पातळ तर थोडंसं तुम्ही पाणी जास्त टाका. आता आपण झाकण ठेवून छान दोन एक मिनटं आपण शिजवून घ्यायची. तर आता दोन मिनटं झाली तर आपण बघूयात का तर भाजी कशी शिजली. तर आता पुन्हा झाकण ठेवूयात. तर असंच करून दोन दोन तीन तीन मिनटांनी आपण झाकण उघडून बघायचं आहे, हलवायचं आहे. पाणी आटलं असेल, शिजलं नसेल तर तुम्ही गरम पाणी त्यामध्ये टाकून तुम्ही ही भाजी शिजवू शकता. तर आता बघा थोडंसं हलकंसर कच्चं आहे, आपण पुन्हा झाकण ठेवून शिजवलेलं आहे. आता पाणी जर त्यातलं आटलं असेल तर गरम पाणी आपण टाकायचं आहे. तर पुन्हा हलवून घेऊयात. तर मस्त बघा अशी आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे, चमचमीत झणझणीत मस्त तेलसुद्धा आलेलं आहे त्याला. आपल्याला थोडीशी कोरडीच करायची, त्यासोबत बाजरीची तीळ लावून केलेली भाकरी कडक अशी छान, आणि आपला आहे खेंगटची भाजी किंवा शेंग सोला म्हणतात, सोलाण्याची भाजी, मिक्स भाजी. तर ही आपली भाजीसुद्धा छान तयार झालेली आहे, त्यासोबत बाजरीची भाकरी. तर मस्त भोगीची आपली भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आणि ही भाजी कशी वाटली तर मला कमेंट करून पण सांगा. तर चला आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात.
तर मस्त अशी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांची चव यामध्ये आलेली असते, खूप मस्त लागते आणि अगदी त्याच दिवशी भोगीच्याच दिवशी ही भाजी खूप छान लागते. एकदा नक्की तुम्ही अशा प्रकारे ट्राय करून पहा. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालूया आणि मस्त भाजलेले तीळ टाकायचे त्यामध्ये, कारण तिळाला जास्त महत्त्व असतं या दिवशी. तर आता बघा आपण जेवणाचं ताट करूयात. मस्त तीळ लावून केलेली भाकरी बाजरीची, वरण भात किंवा मसाले भातसुद्धा करतात. त्यावरती लिंबू, गरमागरम आपली मिक्स भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर आता हा व्हिडिओ आवडला असेल, आपल्या आपले तुम्हाला इतर जर व्हिडिओ आवडत असतील आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये.